निधी कलेक्शनच्या लेडीज वेअरच्या भव्य शोरूमचे उद्घाटन लक्ष्मीनारायण पतसंस्था खेडचे अध्यक्ष शीतल पेठे आणि रत्नागिरी जिल्हा महिला अध्यक्षा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या साधना बोत्रे यांच्या उपस्थितीत पार पडले. निधी कलेक्शनच्या या भव्य शोरूममध्ये विविध प्रकारच्या साड्या, दागिने, ड्रेसेस आदीची खरेदी महिलांना करता येणार असल्याची माहिती निधी कलेक्शनच्या ओनर कविता मालू यांनी दिली.
फिरते तेव्हा अ, सगळ्यांच्या तोंडात असं येतं की मॅडम, तुमच्या मैत्रीण अ, म्हणजे तुमच्या मैत्रिणीचं नाव खरंच अ, खूप कमी वेळेमध्ये उंचावरती पोहोचलेलं आहे आणि खरंच तिची खूप मेहनत आहे. तिने अ, तिने जेव्हा हे शॉप चालू केलं तेव्हा खरंच म्हणजे अ, शून्यातून विश्व उभं करण्यासारखं होतं. त्याच्यामध्ये मम्मी पप्पांचं असेल, तिच्या बहिणींचं असेल, अ, सर्वांचं खरंच खूप अ, योगदान आहे आणि आमच्या सर्व मैत्रिणींच्या तिला कायम शुभेच्छा आहेत आणि तू अशीच अ, अशीच मोठी हो, असे अनेक शॉप तुझे होऊ देत. दापोलीमध्ये नव्हे तर पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये माझ्या या मैत्रिणीचं नाव मोठं हो आणि खरंच या निमित्ताने मी शुभेच्छा देते आणि थांब.
आजच्या तारखेला असं शून्यातून उभं राहणारी एक महिला ही खरोखर सगळ्यांना आदर्श आहे आणि एक पतसंस्थेचा अध्यक्ष या नात्यानं मी एवढीच ग्वाही देईन की अशा महिलांच्या मागे आपली संस्था कायम उभी आहे.
राईट डिसिजन घेण्यात बिलीव्ह नाही करत. तस तशीच माझी मम्मा पण राईट डिसिजन घेण्यात बिलीव्ह नाही करत, पण ती जो डिसिजन घेते तो तिने राईट करून दाखवलाय.
रडू नको तू. रडू नको.
आणि तिने काही पण झालं, ती आमच्याकडे बघून खूप काय करते. तिने एवढं दुकान स्टार्ट केलं, पण ती इथेच नाही थांबली. तिने आज एवढं एक्सपांड केलंय आणि तिने स्वतःला प्रूव्ह करून दाखवलंय की ती काही पण करू शकते. लोकांचे रोल मॉडेल खूप मोठी लोक असतात, पण माझ्यासाठी माझी रोल मॉडेल माझी मम्मा आहे.
वा, खूप छान.
आज दापोली येथे निधी कलेक्शनचा शुभारंभ झालेला आहे. निधी कलेक्शनच्या ओनर कविताताई मालू. आज निधी कलेक्शनचं ओपनिंग झालेलं खरंच खूप आनंद होतो आहे की आमच्या दापोलीतील असेल किंवा दापोली पंचक्रोशीतील असेल, महिलांसाठी एकाच दालनामध्ये अगदी कॉटन सिल्कपासून तर प्युअर सिल्कपर्यंत साड्या पूर्ण एकाच दालनात आहेत आणि महिलांना लागणारं पूर्ण साहित्य म्हणजे त्या म महिलांचा जो शृंगार आहे त्याचं साहित्यही आपल्याला एकाच दालनामध्ये उपलब्ध आहे. निधी कलेक्शन आणि हर्षाली हेल्थ सेंटरच्याबद्दल सांगताना मी माझा अनुभव सांगते की गेले अडीच वर्ष माझी मैत्रीण या क्षेत्रामध्ये आहे आणि शून्यातून विश्व उभं करणं आणि एखादी गोष्ट मनाशी ठरवली ती ती शेवटापर्यंत कशी न्यायची त्याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे माझी मैत्रीण कविता मालू. आणि दापोलीमध्ये नव्हे तर पूर्ण पंचक्रोशीमध्ये निधी कलेक्शनचं नाव अल्पावधीतच सगळ्यांच्या म्हणजे सगळ्यांच्या मुखातनं एक चांगली एक चांगला मेसेज आहे की बाबा दापोलीसारख्या ठिकाणी एवढ्या छोट्याशा गावामध्ये अशा प्रकारच्या साड्या आपल्याला केवळ निधी कलेक्शनमध्ये उपलब्ध होतात. आणि निधी कलेक्शन हे असं एक दालन आहे की तिथे तुम्हाला हेल्थ म्हणजे महिलांच्या हेल्थपासून तर महिलांच्या शृंगारापर्यंत हे सर्व एका दालनामध्ये उपलब्ध होतं आणि त्याचं सर्व आणि सर्व क्रेडिट फक्त कविता मालू यांना आहे. मी त्यांना खरंच भविष्यासाठी शुभेच्छा देते की असे अनेक शोरूम त्यांचे छान छान व्हावेत आणि आम्हा सर्व दापोलीतील महिलांना चांगल्या चांगल्या साड्या घालण्याचं किंवा चांगले चांगले साज शृंगार करण्याचं त्यांनी आमच्याकडं लक्ष द्यावं आणि वेगळ्या वेगळ्या जेवढ्या जेवढ्या ज्या काही फॅशनच्या जगतामध्ये ज्या डिझाईन्स येतात ऑलरेडी त्या स्वतःच नेहमी त्यांचं राहणीमान हे डिझायनर असतं, त्यांच्याकडं बघून लोकं हे करतात म्हणजे विचार करतात की अरे आपण आता असं राहिलं पाहिजे. तर तो एक दापोलीतील महिलांचा आयकॉन आहे आणि मी येत्या पूर्ण काळासाठी त्यांना शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
नमस्कार. मला हे शॉप सुरू होऊन आता जवळपास अडीच वर्ष होत आहे. सुरुवातीला हर्षली न्यूट्रिशन सेंटर हीच माझी कन्सेप्ट होती आणि त्यासाठीच मी हे सुरू केलं होतं. मग नंतर थोड्या साड्याच ठेवायला सुरुवात केली आणि मग बघितलं की रिस्पॉन्स चांगला भेटतो आहे, तर मी वाढवत गेले. आणि फार इच्छा होती आधीपासून की साड्यांचं शोरूम करायचं दापोलीमध्ये आणि ती इच्छा माझी आज पूर्ण झाली आहे. म्हणजे इतका छान रिस्पॉन्स भेटला आहे दोन वर्षात की जागा पुरत नव्हती, त्यामुळे मला वाढवण्याचा निर्णय घ्यावा लागला. आणि आता मी माझ्याकडे म्हणजे सगळ्या प्रकारच्या साड्या असतात, त्याच्यावर ज्वेलरी असते आणि ग्राहकाची म्हणजे इच्छा पूर्ण करणं हेच माझं कर्तव्य आहे आणि सगळ्यांनी मला जे सहकार्य आजपर्यंत दिलं आहे ते पुढे पण मिळत राहील अशी अपेक्षा करते. सगळ्यांनी एकदा नक्की निधी कलेक्शनला भेट द्या. धन्यवाद.